आणि केंद्र सरकारची कामगिरी, मोदीजींना या देशात पंतप्रधान परत करावं ही मतदारांची असलेली इच्छा, त्यामुळे मला वाटतं वातावरण रक्षाताईच्या बाजूला, भारतीय जनता पार्टीच्या बाजूला आहे.
भाऊ, हा जर परिसर सगळा बघितला तर आरपट्टी आणि पारपट्टी सगळ्यात मोठी भूमिका या मोठ्या टक्केवारीत बजावते. काय म्हणते आरपट्टी पार?
थोडा हात मागे घ्या ना.
आणि लोकसभेला काही आरपट्टी पारपट्टी हा विषय नसतो, तो स्थानिक छोट्या छोट्या निवडणुकांना असतो.
हो लोकमत असं मागून घ्या ना थोडंसं. Thank you.
त्यामुळे आरपट्टी पारपट्टी हा विषय या ठिकाणी नाही आहे.
भाऊ, काय सांगाल आज म्हणजे की ब- जिला आपण मुली समान मानतो त्या सुनेची उमेदवारी, आणखीन त्याच वेळेस जी मुलगी आहे ती सुद्धा विरोधात, म्हणजे एक कौटुंबिक असा प्रकारचं चित्र मला वाटतं हे पहिल्यांदाच तुमच्या आयुष्यातल्या निवडणुकीत समोर आलेलं आहे.
थोडी वायर दाबता का तुमची?
बूम बूम दिसत नाही, बूम दिसत नाही.
हे अशा अनेक वेळा प्रसंग येतात की जे विरोधाभासात असतात, विरोध करतात
कसं दाखवू आता?
एका हातात कसे दाखवू चार सांगा ना.
किंवा विरोध होत राहतो. माझी मुलगी रोहिणीताई हिचं लग्न झालेलं आहे, तिचा संसार स्वतंत्र आहे, ते विचाराने स्वतंत्र आहे, ती पोस्ट ग्रॅज्युएट आहे लॉची आणि तिचा एक व्यवसाय स्वतंत्र व्यवसाय आहे आणि त्यामुळे स्वतंत्र विचाराचा तिला अधिकार असल्यामुळे ते वैचारिक मतभेद असू शकतात या दृष्टिकोनातून ते गेलेली आहे.
तो आर एन ओ आर N आवाज येत नाही त्याचा.
ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून लढत आहे, लढण्याची तिला पुढची निवडणूक लढवायची तिची इच्छा आहे आणि त्याला आपल्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस अधिक जवळची
भाऊ आज
मोबाईल कोणाचा मागचा?
वाटते, त्यामुळे ते तिकडे राहते.
भाऊ, कौतुक कोणाचं, मुलीचं का सुनेचं?
रक्षाताईंनी खंत व्यक्त करून दाखवली.
कौतुक कोणाचं आहे तुम्हाला सगळ्यात जास्त, मुलीचं का सुनेचं?
नाही, असा एक कौतुकाचा विषय नाहीच आहे. या ठिकाणी सर्वांचंच कौतुक करतो आहे.
तुमची वायर वायर येते वायर.
मला इतरही लोक सुन्यासारखे मुलीसारखेच असतात. मी इतरांनाही माझ्या परिवारातलेच लोक समजतो, पण आता घरातले दोन्ही लोक असल्यामुळे जसे काही दोन्ही डोळे आहेत, कोणत्या डोळ्यावर प्रेम करावं आणि कोणत्या डोळ्यावर करू नये असं कधी होत नाही. दोन्ही डोळ्यांनी आपण सारखंच पाहत असलो तसं दोघांनाही मी सारख्या नजरेनं पाहत असतो.
भाऊ, एकोणीसशे सत्याऐंशी पासून केळी हा विषय हा कायम सातत्यानं चर्चेत राहिलेला आहे. केळीला फळ म्हणून दर्जा मिळावा अशा प्रकारची मागणीही सातत्यानं होत राहिली. खरं तर केळीला फळ म्हणून दर्जा नेमकं काय, म्हणजे केळी हे सिमेंट आहे, लोखंड आहे, काय आहे, काय म्हणताय सरकारनं?
अलीकडच्या कालखंडामध्ये केळीला सेमी फ्रूट अशा स्वरूपाचा दर्जा दिलेला आहे, कारण ते पेरिसेबल आहे, नाशवंत आहे आणि जे टिकाऊ नाही ते फळांच्या याच्यात बसत नाही. त्यामुळे अनेक वेळा लोकसभेमध्ये चर्चा रक्षाताईंनी केली, मी विधानसभेमध्ये केली, परंतु त्या फळांच्या ज्या व्याख्या आहेत त्या व्याख्येमध्ये केळी हे फळ मिळत नाही. परंतु फळांना ज्या दिलेल्या दिल्या जात असलेल्या साऱ्या सवलती या आता केळीला द्यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे केळीला हे तत्सम फळ अशा स्वरूपाचा दर्जा मिळालेला आहे.
ही निवडणूक काय कोणत्या मुद्द्यावर सगळ्यात महत्वाची तुम्हाला वाटतंय?
रक्षाताईंनी एक खंत व्यक्त करून दाखवली की रोहिणीताई जर सोबत असतात तर अधिक चांगलं झालं असतं. तुम्ही जसे सोबत आलात, ताकद वाढली, तशा रोहिणीताई बरोबर असतात तर आणखी चांगलं झालं असतं. एक खंत व्यक्त करून दाखवली. भविष्यकाळात ही खंत मिटेल का?
नाही, हे निश्चित आहे की रोहिणीताई आणि रक्षाताई यांनी जर एकत्र असतं तर या निवडणुकीमध्ये अधिक रंगत आली असती, अधिक आम्हाला बळ मिळालं असतं.
भाऊ, काय सांगाल, म्हणजे की आता निवडणूक तर आली, तुम्ही निवडणुकीच्या आधीच भारतीय जनता पक्षाच्या कास बांधली, हो, खरा अधिकृत पक्षप्रवेश कधी होणार?
हात हात खाली कर. खाली बसून जा.
हॅलो,
फोकस करत नसेल तर खाली बस. बस.
हां बोला. हां, अच्छा अच्छा, चालेल. हे पक्षप्रवेशाच्या संदर्भात वारंवार मी सांगितलेलं आहे की वरिष्ठांनी माझ्या पक्षप्रवेशाला अनुकूलता दर्शवलेली आहे आणि माननीय देव देवेंद्र फडणवीसांनी वारंवार सांगितले की पक्षामध्ये आलं तर आमचं स्वागतच आहे.
पत्रकार,
आणि विनोद तावडे साहेबांनी अगदी मागच्या पंधरा दिवस आठ दिवसापूर्वी सांगितलं की खडसे साहेबांचा प्रवेश हा लवकरात लवकर होईल.
त्याचा कधी मुहूर्त वगैरे कधी काही ठरलेला पक्षप्रवेशाचा?
थोड्या वेळापूर्वी आम्ही रक्षा थोड्या वेळापूर्वी आम्ही रक्षाताई यांच्याशी बोललो, त्यांनी सांगितलं की या
लवकर.